आता योगायोग आहे, मी आज महाबळेश्वरमधल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत येत असताना ह्या बैठकीची मला माहिती मिळाली. तर मला काही गोष्टीची थोडीशी माहिती मिळाली म्हणून मी पहिल्या प्रथमच माईक हातात घेतला. MSRDC हा रिजन डेव्हलपमेंटसाठी राज्य सरकारने उपस्थित केलेला, निर्माण केलेला आहे. बहुतेक करून शहराच्या लगत असलेल्या भागामध्ये MSRDC implement होता असं माझं मत आहे. महाबळेश्वरला MSRD एकदम कशी आली तो पण एक संशोधनाचा विषय होऊ शकतो, कारण आपण आता नवी मुंबईच्या सिडकोच्या आजूबाजूचा एवढा मोठा परिसर घेतलेला MSRDCचा की त्या परिसराला तुम्हाला इतकं वर्ष काम होणार आहे. तरी असो, शेवटी संकल्पना नवीन नवीन सरकारच्या असतात, त्याला काय आपला विरोध नाही. पण तिथल्या ग्रामस्थांना MSRDCचे नियम आणि रूल कळावे असं माझं मत आहे. त्यांना एकदा तुमचं ते रिजन डिक्लेअर झालं तर मला वाटतं डेव्हलपमेंट करण्याची परवानगी तुमच्याकडूनच घ्यायला लागते आणि ती जर झाली तर मग स्थानिक ग्रामस्थांना जी ग्रामपंचायतीची परवानगी घ्यायला लागते त्याच्याऐवजी ती परवानगी तुमच्याकडे घ्यायची झाली तर स्थानिकांना बंधन येऊ शकतं असं माझं मत आहे. आणि म्हणून याचा फायदा, कारण मग त्या जमिनीचं व्हॅल्युएशन वाढवायचं, त्यामध्ये खरं म्हटलं तर त्यामध्ये खाजगीकरणाचं, म्हणजे मी असं म्हणत नाही पण काश्मीरमध्ये लोकांनी जागा घ्यावी असा केंद्राने निर्णय केला आणि मग लोक पटापट जमिनी घ्यायला लागले. तर आमच्याकडे झाडांकडे तर केवढी मोठी जमीन घेतली की आम्हाला नंतर कळलं इतकी मोठी जमीन घेतली आपल्याला. तर याचं विजन लोकांना करावं हे पहिला उद्देश आहे माझा, की यामध्ये नक्की राज्य सरकारची धोरण काय, हे धोरण डेव्हलपमेंट म्हणजे पर्यटनाला विकास करण्याचा आहे का विकासाच्या या धोरणाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना घेऊन त्याचं खाजगीकरण होणार आहे आणि त्याचा परिणाम हा मगाशी त्यांनी मुनावळ्याचा उल्लेख केला की मुनावळ्याला मी ज्यावेळा आमदार होतो त्यावेळेला मला वाटतं बऱ्याच बोट क्लबची परवानगी मागत होती, पण 105 गावाचे स्थानिक भूमिपुत्र असलेल्या लोकांनी ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचं फार मोठं बोट क्लब टाकवयाला होतं. आता राज्य सरकारला जर एखादी योजना आणायची असली या 105 गावातल्या लोकांना घेऊन सुद्धा मुनावळ्याची संकल्पना तिथं राबवता आली असते, पण तिथे मुनावळ्याला जे आलं ते खाजगीकरणात आलं आणि त्याचा परिणाम तापोळ्याच्या आणि बामणोलीच्या असलेल्या सगळ्या बोट क्लबवर स्थानिक भूमिपुत्रांच्या मुलावर झाला. त्यांनी कर्ज काढून त्या ठिकाणी बोटी काढल्या होत्या, त्या संपल्या गेल्या.
आता प्रश्न असा येणार आहे की हा एरिया किती असणार आहे, कुठल्या क्षेत्रापर्यंत असणार आहे, त्याचे रूल रेग्युलेशन काय असणार आहे. अगोदरच आमच्याकडे 5-5 झोन पडलेले आहेत. त्या 5 झोनमधून आम्ही बाहेर निघायचं आणि त्यामध्ये या नवीन महाबळेश्वरच्या संकल्पनेतून आपली नक्की उद्देश काय हा पहिला कळणं गरजेचं आहे. चौथा मुद्दा असा आहे की नवीन महाबळेश्वर करत असताना मूळ महाबळेश्वरचा विषय काय अजूनपर्यंत प्रलंबित राहिलेला आहे तो पहिला सोडवणार आहात का, मग नवीन महाबळेश्वरकडे बघणार आहात का, याचा सुद्धा खुलासा होणं गरजेचं आहे. मूळ महाबळेश्वरमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रकारचं महाबळेश्वर डेव्हलपमेंट करण्याची पोटॅन्शियलता आहे, प्रचंड पोटॅन्शियलता आहे. पण तो मूळ महाबळेश्वर डेव्हलप करण्याचा पहिला आराखडा तयार करावा. जिथं मला वाटतं की मी ज्यावेळेला बघायचो इंग्रजांना आम्ही बोलतो की आपण गेले म्हणून आपण देश स्वतंत्र झाला, पण त्यांच्याकडे काही संकल्पना होत्या. मला वाटतं माथेरान असेल किंवा महाबळेश्वर असेल, असे त्यांनी हिल स्टेशन काढले होते. आता तुम्ही महाबळेश्वरचं तापमान बघितलं आणि वेण्णा लेकच्या खाली गेला लगेच तापमानामध्ये फरक पडतो. म्हणजे ते त्यांच्या त्यावेळेचं संशोधन होतं म्हणून महाबळेश्वर हे फार मोठ्या प्रमाणामध्ये हिल स्टेशन म्हणून प्रसिद्ध झालं. आणि हे आमचं म्हणणं होतं की काही उंचीला कमी पडतं म्हणून जागतिक देशातल्या हिल स्टेशनमध्ये महाबळेश्वरचं नाव आलं नाही आणि ते बऱ्याच दिवसापासून आमची मागणी आहे की ते त्यामध्ये महाबळेश्वरचं नाव आलं तर बरं झालं असतं. परंतु आता नियमाच्या चौकटीमध्ये महाबळेश्वरच्या पहिल्या व्यवसायाला डेव्हलपमेंटला जर विस्फोटपणा आला तर इथला धंदा डायव्हर्ट, कारण इथं आता 10 लाख लोक 20 लाख लोक येतात. आता योगायोगाने 6 महिन्याचा बिझनेस होता, आता तो पावसाळ्यामध्ये सुद्धा वाढलेला प्रमाण चांगला आहे. आणि म्हणून हे करत असताना आमचं म्हणणं असं आहे की तुमच्या या ठिकाणी सगळ्यांच्या इथे की हे खुलासा, आता आमच्याकडे काही लोक इथं राहतात, आता काही काही लोकांचे कुटुंब वाढले, पण तुम्ही आम्हाला उंची वाढवून देत नाही आमच्या महाबळेश्वरच्या शहरामधल्या लोकांच्या. मग महाबळेश्वरची उंची वाढवायची नाही, मग बाकीच्या लोकांना नियम शिथिल झाले तर अडचण निर्माण होते. म्हणून जिथले पण प्रश्न आहेत हे रिजन तुम्ही MSRDC मध्ये घेणार आहात का? मग हे का नाही घेत?
इथे ऑलरेडी प्लॅन झालेला आहे. इथे ऑलरेडी प्लॅन आहे, महाबळेश्वरचा प्लॅन आहे.
तो माझं म्हणणं आहे, प्लान जरी असला तर MSRDC पैसे उपलब्ध करू शकते.
टेक्निकल प्लॅन मी ते घेतो, नोंद घेतो त्याची.
हे.